सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासी भागातील सुनगाव गाव, या सुनगावामध्ये आज भंडाऱ्याचा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. या किती ख्याती आहे. या भंडाऱ्यामध्ये awajisiddh maharaj हे या सुनगावमध्ये इथे आले होते आणि त्या गावामध्ये आदिवासी भागातील लोकांची सेवा करण्यासाठी ते तात्पर्यानं तिथं कायमस्वरूपी या गावामध्ये बसले होते. आणि या गावामध्ये सुनगाव हे गाव आहे, हे आदिवासी पट्ट्यामधलं एक मोठं गाव आहे. त्या गावामध्ये या लोकांचा इथे दरवर्षी म्हणजे गेल्या 200-300 वर्षापासून इथं भंडारा आयोजित केला जातो. त्या भंडाऱ्यामध्ये एक उडदाचं वरण म्हणजे उडदाच्या डाळीचं वरण असते, ते 200 क्विंटलचं आणि 150 क्विंटलची ज्वारीची भाकर असं हे या भंडाऱ्याचं स्वरूप आहे. आपल्यासोबत या awajisiddh maharaj संस्थानाचे अध्यक्ष आणि सचिव आहेत. आपण त्यांना विचारू नेमकं की या आवजीसिद्ध महाराजाच्या संस्थानामध्ये हे जे भंडारा केला जातो, या भंडाऱ्यामध्ये डाळीचं म्हणजे उडदाच्या डाळीचं वरण असते, त्यामध्ये ज्वारीची भाकर, हा असं भंडाऱ्याचं स्वरूप आहे. आपण awajisiddh maharaj संस्थानाचे सचिव आहेत, त्यांना विचारू आपण नेमकं की हा भंडारा किती वर्षापासून की आणि ह्या कोणत्या गावामध्ये भरला जातो?
हा भंडारा, या भंडारा महोत्सव या ठिकाणी गेल्या 150 वर्षापासून ही परंपरा सुरू असून हा सुनगाववासियांचे ग्रामदैवत श्री awajisiddh maharaj यांचा असून यांना परिसरातील सर्वच जाती धर्माचे लोक खूप मान देत असतात आणि या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यासाठी येत असतात. हा भंडारा उत्सव फक्त 4 किलोपासून सुरुवात झाली असून आज रोजी 100 क्विंटलचा भंडारा या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या ठिकाणचं विशेष वैशिष्ट्य हे आहे की या ठिकाणी सर्व महिला हे जागेवर ज्वारीच्या भाकरी तयार करत असतात आणि उडदाची डाळ इथं तयार होत असते. आणि हा प्रसाद सर्वप्रथम 6 वाजता पहिली पंगत असून महिलांना या प्रसाद वाटप करण्यात येतो सर्वप्रथम आणि त्यानंतर पुरुषांची रात्री 2 वाजेपर्यंत पुरुषांच्या पंक्ता या ठिकाणी चालतात.
या भंडाऱ्यामध्ये किती क्विंटलची उडदाची डाळ आणि ज्वारीची भाकर ही बनवल्या जाते?
इथे यावर्षीचं टार्गेट आमचं 100 क्विंटलचं ज्वारी आहे आणि जवळपास 20 ते 25 क्विंटल उडद आणि मिक्स वरण असते ते, तर 25 क्विंटलच्या जवळपास डाळीचं यावेळेस वितरण होणार आहे.
हे तयार करण्यासाठी या भंडाऱ्यामध्ये जे जेवण तयार केलं जाते यामध्ये किती लोकांचा गावाचा सहभाग असतो? या
या भंडारा महोत्सवात 100% गावाच्या पूर्ण महिला या ठिकाणी, कोणतीच या गावातली महिला घरी राहत नसते, पूर्ण स्वयंपाक हातावर करावा लागत असते, त्यामुळे या ठिकाणच्या महिला येतातच, परंतु दोन्ही आजूबाजूचे 2 तालुके आहेत त्या ठिकाणच्या महिला पण 100% या ठिकाणी येऊन पूर्ण सहकार्य करत असतात.
awajisiddh महाराजांचा काय इतिहास आहे नेमका या गावामध्ये कसं?
आवजीसिद्ध महाराजांचा यांचा जन्मस्थळ आहे रावेर. रावेरला यांचा जन्म झाला. तिथून मावशीकडे इकडे राहण्यासाठी आले. ते आंधळे होते आणि त्याच्यानंतर मावशीकडे राहता राहता त्यांना मोठ्या म्हणजे महादेवावर
हात
महादेवावर जाण्यासाठी तर महादेवावर जाण्यासाठी त्यांना म्हणजे इथून सुरुवात झाली होती.
खाली करा.
त्या आंधळे असल्यामुळे त्यांना शंकराचे
हे इथं काय आदिवासी समाजातील लोकांचे किंवा आपल्या गावातील लोकांचे काही उपचार करत होते किंवा त्यांची सेवा करत होते का?
नाही, हे इथं आल्यानंतर मावशीकडे आले. ते मावशीकडे आल्यानंतर इथं राहायला लागले होते. त्याच्यानंतर इथून त्या महादेवाचे भक्त असल्यामुळे ते मोठे महादेव म्हणजे पचमढी मोठ्या महादेवावर ते दर्शनासाठी जात. आंधळे असल्यामुळे त्यांना तिथं दृष्टांत झाला आणि त्यांना तिथून डोळे आले. त्यांनी इथं 5 बाण मांडले होते मंदिरामध्ये सुपाऱ्या, आणि मला जर डोळे आले तर हे इथं पूर्ण 5 बाण तयार होतील. आणि तिथून त्यांनी शिदान केलं होतं महादेव पचमढीला, हां, चौऱ्यागड्यावर. आणि तिथून त्यांना तिथून डोळे आले आणि इथं 5 बाण हे झाले.
त्याची हे आवजीसिद्ध महाराजांची जी ख्याती आहे सुनगावमध्ये, हे आंधळे असताना त्यांनी पचमढीला जाऊन त्यांचे डोळे आले आणि इथं त्यांना सिद्ध प्राप्त झाली असा गावकऱ्यांचा अंदाज आणि त्यांनी व्यक्त करून दाखवला आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV Sungaon, Jalgaon Jamod, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.